नमस्कार, मी सचिन कुलकर्णी, आपण पाहताय Shivshahi News. महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजाभवानीच्या मंदिरातील तहसीलदार सोमनाथ वाडकर अर्थात माळी यांची तातडीनं बदली करावी अशी मागणी अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समितीचे जिल्हाध्यक्ष गणेश पाटील यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि आणि धाराशिवचे जिल्हाधिकारी यांच्याकडे केलेली आहे. यांची बदली तर करावी अशी मागणी केलेली आहे, त्याचबरोबर त्यांचे कार्यकाल जो आहे त्यामध्ये झालेल्या गैरव्यवहाराची चौकशी देखील करावी अशी मागणी त्यांनी केलेली आहे. या मंदिरामध्ये जे पेड पास आहेत किंवा जे व्ही आय पी पास आहेत यामध्ये मोठ्या प्रमाणात गैरव्यवहार होतोय आणि फ्री पास देऊन ते वाटप केलं जातंय असं त्यांचं म्हणणं आहे.
माझं नाव गणेश प्रभाकरराव पाटील, मी अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समितीचा जिल्हाध्यक्ष आहे. तुळजापूर हे महाराष्ट्राचे आणि देशातील आराध्य दैवत असल्यामुळे मोठ्या प्रमाणात देशातनं भाविक तुळजापूरला येतात. त्यामुळं बारा महिने तुळजापूरला भरपूर ठिकाणी भरपूर गर्दी असते. गर्दी असल्यामुळं काय होतं, व्ही आय पी लोकांचा आणि पास म्हणजे लोकांना परदेशी दर्शन व्हावं म्हणून पासची मागणी मोठ्या प्रमाणात असते. आणि आचारसंहितामुळं आता कलेक्टर साहेबांनी टोटली पूर्ण पास बंद केलेले आहेत. तरी माळी साहेब आणि त्यांचे काही अधिकारी मिळून एक पासचा गैरवापर करत आहेत किंवा पास मोफत देत आहेत. त्याच्यामुळं भाविक जे आहेत चार चार पाच पाच तास लाईनीत उभारत आहेत आणि ही पास मोठ्या प्रमाणात वाटप पण केले जातात फुकट. नेते लोक आले, नेते लोकांच्या मागे चार माणसं, त्यांना पण मंदिरात डायरेक्ट सोडलं जातं. त्यांनी आले की चार चार पाच पाच म्हणजे एक अर्धा अर्धा तास दर्शन बंद केलं जातं. त्याच्यामुळे भाविकाला पण मोठ्या प्रमाणात त्रास होतो. आणि हे व्ही आय पी पास जे आहेत पाचशे रुपये पेड आणि दोनशे रुपये पेड, हे दोनशे रुपयामध्ये पाचशे रुपये मिक्स केले जातात, पाचशे रुपयामध्ये दोनशे मिक्स केले जातात. आणि ह्याच्यात काय एक महत्त्वाचा मुद्दा असा आहे की ही काही पास फ्रीमध्ये वाटली जाते. हा फ्रीमध्ये वाटायचं मंदिर संस्थानाचा फायदा होणार काय, अशी माझी शंका असल्यामुळे मी मुख्यमंत्री साहेबांना आणि कलेक्टर साहेबांना असं निवेदन केलेलं आहे की त्यांनी आता एक वर्ष झालं कारभार त्यांनी तुळजापुरात आल्यापासून त्यांनी कारभार त्या पूर्ण कारभाराची त्यांची चौकशी करावी आणि चौकशीत जे काय होतं त्याच्यानुसार त्यांच्यावर कडक कडक ती कारवाई करण्यात यावी.